ताज्या घडामोडी आणि अल्पसंख्याकांच्या हक्कासाठी प्रश्न मांडणारं पहिलं व्यासपीठ Kokan Diary.
पनवेलमध्ये आमदार प्रशांत ठाकूर यांच्या नेतृत्वाखाली पंतप्रधान नरेंद्र modi यांच्या अमृत महोत्सवी जन्मदिन वर्षानिमित्ताने विविध लोकोपयोगी उपक्रम राबविण्यात आले. सेवा, समर्पण व सुशासनाचा संकल्प साधत पंतप्रधान नरेंद्र modi यांच्या 75व्या वाढदिवसानिमित्ताने 17 सप्टेंबर रोजी भारतीय जनता पार्टी पक्षातर्फे देशभर सेवा पंधरवडा 2025 उत्साहात साजरा करण्यात आला. या निमित्ताने उत्तर रायगड भाजपने सेवा ही संस्कृती, समर्पण हेच बळ या भावनेने पूर्ण ताकदीने या उपक्रमात सहभाग घेतला. चलो सेवा के पथ पर modi जी के नेतृत्व में या उद्देशाने श्री रामशेठ ठाकूर सामाजिक विकास मंडळ मार्केट येथे भव्य रक्तदान शिबिर, ठिकठिकाणी स्वच्छता अभियान, श्रीमद भगवत गीता पाठवाचन असे विविध लोकोपयोगी व आध्यात्मिक कार्यक्रम करण्यात आले. 200हून अधिक नागरिकांनी या भगवद्गीता वाचनात सहभाग घेतला. भाजप प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या प्रमुख उपस्थितीत श्री भगवत गीता पाठ वाचन करून युगपुरुष मोदीजींच्या उत्तम आरोग्य व दीर्घायुष्यासाठी प्रार्थना करण्यात आली. संस्कृत भाषेतील वाचनातून गीतासार मोठ्या प्रमाणात जनमानसात प्रचार प्रसार व्हावा, गीतेचे महत्त्व व अर्थ कळावे या उद्देशाने गीता पाठ स्पर्धेत सहभागी होण्यासाठी व्यासपीठावरून आवाहन करण्यात आले. यावेळी भाजप उत्तर रायगड जिल्हाध्यक्ष अविनाश कोळी, नितीन पाटील, ॲडव्होकेट प्रकाश बेणेदार, ज्येष्ठ नेते श्रीनंद पटवर्धन, माजी शहराध्यक्ष अनिल भगत, जयंत पगडे, गुरुकुलम न्यास अध्यक्षा मंजिरी फडके, संस्कार भारतीच्या जुईली चव्हाण, संस्कृत भाषेच्या अनन्या करंदीकर सर्व व सर्व पनवेल शहर संघटना पदाधिकारी, कार्यकर्ते यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
भारत माता की वंदे वंदे.
खरं तर वसुधैव कुटुंबम या पूर्ण व्यवस्थेसकट घेऊन जाणारे आपले देशाचे लोकप्रिय असे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र modi यांचा जन्मदिन आणि या जन्मदिनाच्या निमित्ताने खरं तर एक चांगला असा उपक्रम प्रशांतजी ठाकूर आणि पनवेलच्या असणाऱ्या या सर्व भारतीय जनता पार्टीच्या सहकाऱ्यांनी या
मी या देशाचे माननीय पंतप्रधान नरेंद्र modi यांना त्यांच्या 75व्या अमृत महोत्सवी वाढदिवसाच्या शुभेच्छा देऊ इच्छितो. मोदीजींचं व्यक्तिमत्व हे खरंच तुलना करण्याजोगं नाही, इतकी त्यांच्या व्यक्तिमत्वाची उंची ही आपल्याला त्यांच्या देशाच्या सेवा काळात जाणवलेली आहे. गुजरातचे ते मुख्यमंत्री राहिले, आता देशाचे पंतप्रधान म्हणून ते काम करत असताना एका वर्षाला आपल्या सगळ्यांच्या 365 दिवस असतात, पण या प्रत्येक दिवसातला प्रत्येक क्षण देशाच्या कारणासाठी लावताना स्वतःचा कुठलाही स्वार्थ नाही अशा पद्धतीचं त्यांचं काम करणं, त्याला कर्मयोगी अशा पद्धतीचं विशेषण अनेक लोक लावतात आणि ते प्रत्यक्षरित्या तसं जीवन जगताना हे आपल्याला सर्वांना पाहायला मिळत आहे. पण त्यांच्या कार्याला तर शुभेच्छा देऊच, पण त्याचबरोबरीनं असं कार्य या देशासाठी आणखी खूप काळ त्यांनी करण्याची आवश्यकता आहे. त्यांनी या संदर्भामध्ये देशाची सेवा अविरतपणानं करत राहावी यासाठी परमेश्वरानं त्यांना उदंड आयुष्य द्यावं, शतायुषी करावं, अशा आमच्या सर्वांच्या वतीनं त्यांना सदिच्छा.